साळेगाव येथे झालेल्या हत्येमध्ये पोलीस प्रशासनाने काय घेतलेलं आहे, या बाबतीत आपली काय भूमिका आहे समाजाच्या बाबतीमध्ये?
मौजे साळेगाव, तालुका जिल्हा जालना येथे घडलेली घटना अत्यंत निंदनीय आहेत. या घटनेमध्ये एका 55 वर्षीय कुणबी समाज बांधवांचा अतिशय निर्घृणपणे दगडाने ठेचून, रॉडने मारून हत्या करण्यात आलेली आहे. दुर्दैवाची बाब अशी आहे की सदरील मयत व्यक्तीने जिल्हा पोलीस अधीक्षक आणि तालुका पोलीस स्टेशनच्या PI साहेबाला मागील एक वर्षामध्ये 10 निवेदनं दिली होती की माझी हत्या होण्याची शक्यता आहे, माझ्या जीवाला गावातील काही गुंड प्रवृत्तीच्या जातीवादी लोकांकडनं धोका आहे. परंतु पोलीस प्रशासनाने त्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप केला नाही, त्या व्यक्तीला कुठलीही सुरक्षा दिली नाही. किंबहुना तेथील एक त्यांचा तत्कालीन बीट जमादार हा आरोपीकडनं पैसे घेऊन त्या आरोपीला प्रत्येक वेळेस पाठीशी घालत राहिला, त्यामुळे सदरील हत्याकांड घडलेला आहे.
आरोपीला आतापर्यंत प्रशासनाने किंवा पोलीस लोकांनी अटक केले नाही का?
सदरील गुन्ह्यामध्ये आतापर्यंत 4 आरोपींना अटक झालेली आहे. एक आरोपी हा अल्पवयीन असल्यामुळे तो बालसुधारगृहामध्ये आहे आणि इतर 8 ते 9 आरोपी अद्याप फरार आहेत आणि अजून काही आरोपींची तिथे ओळख पटायची बाकी आहे.
समाजाच्या भूमिकेमध्ये आपण काही आंदोलन करणार आहात का, जर प्रशासनाने दुर्लक्ष केल्यावरच?
सध्या जसे की आपणा सर्वांना माहितीच आहे की देशामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू आहेत. ह्या निवडणुका सुरू असल्यामुळे कुठले आंदोलन करणं सध्या उचित होणार नाही. परंतु आम्ही सदरील व्यक्तीची हत्या झाल्यानंतर 2 दिवसापूर्वी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना एक विनंती केली होती की आपण या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करून कडक शासन करावे. आम्हाला पोलीस प्रशासनाने सांगितले होते की परभणी लोकसभा मतदारसंघाची 26 एप्रिल रोजी निवडणूक असल्यामुळे 2 दिवसाचा कालावधी आम्हाला द्या, आम्ही सर्व आरोपींना तत्काळ अटक करू असं पोलीस अधीक्षकांनी सांगितल्यामुळे आम्ही त्यांना 2 नाही तर आम्ही त्यांना 4 दिवसाचा वेळ दिलेला आहे. परंतु येत्या 28 तारखेपर्यंत जर सर्व आरोपींना त्यांनी जर बेड्या ठोकल्या नाही तर मात्र आम्ही लोकशाहीचा जो उत्सव सुरू आहे त्यामध्ये आम्ही शासनाची परवानगी घेऊन पोलीस अधीक्षक कार्यालयावरती एक मोर्चा नेऊन या पोलीस प्रशासनाचा निषेध करणार आहोत.